कस्तुरी विचार करून या, आपली माणसं आपल्याला बोलू या ठिकाणी. काय तीन तीन बॅऱ्या बोलवतो तुम्हाला या.
गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या. कोण आजच्या मैदानामध्ये बिंदोरचा मानकरी सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे बघा सुंदर अशी गाडी पळते, विठ्ठल पळतोय, विठ्ठल सोबत कलमकरांचा यजुरे. तिकडे सुंदर अशी गाडी आहे, अतिशय सुंदर. कोण बाजी मारणार शेवटच्या क्षणाला आणि निर्वाद वर्चस्व.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
समीर बडे आजिवली, RK group Ajivali यांचा सातबारा बिंदोरच्या गोलाचा मानकरी 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि राजेश शेठ दलवी बालडे यांच्याकडून विठ्ठल विजयबद्दल 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. पूर्वी सरदार शेठ कांबरी बालडे यांचा विठ्ठल विजयबद्दल 100 रुपयाचं बक्षीस राजेश शेठ दलवी बालडेकर यांच्याकडून.
सुंदर सुंदर गाडी पळाली बघा विठ्ठलची.
अभिनंदन.
आणि आमचा झेंडा पंच दलवी यांच्याकडून कॉमेडी 100 रुपये आला, तुम्ही आभारी आहे, धन्यवाद.
हा येत्या 16 तारखेला बालडी वावे या ठिकाणी बघा छकड्यांच्या जंगी शर्यती, 16 तारखेला सावली मैदान पाटगाव या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्यती होतील बदलापूर रोड. आणि 20 तारखेला कुंडलस karjat या ठिकाणी भव्य दिव्य असे मैदान. 23 तारखेला आनंदनगर बोनिवली, 27 तारखेला अंजप karjat या ठिकाणी भव्य दिव्य असे मैदान होईल. याची कृपया आलेल्या छकडेश्वरांनी नोंद घ्या. आणि 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्ताने छकड्यांच्या जंगी शर्ती ओसाटणी या ठिकाणी होतील, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि 30 तारखेला खाऱ्याचा पाडा या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील. करण नवनाथ मशक खैरपाडा विरुद्ध जय वाघोबा प्रसन्न गौरी पादीर पलमा ग्रुप नवसाशीवाडी. ठीक आहे, कोणाची मते? हा बघा आमच्या बिंदोला नाव होता जय भोजेश्वर प्रसन्न कुमार प्रदीप मनीष बबी सायगाव जय सप्रभा प्रसन्न खाऱ्याचा पाडा. फक्त बैलूर सर उजवी 2 बादल्या 12,000 रोख रक्कम जोर झाले. कौस्तुभ निलेश शेठ घोडविंदे नंद्या ग्रुप किकवी.